जय महाराष्ट्र. मी कुमारी मानसी मनोज पवार, युवती सेना शिंदखेडा तालुका संघटिका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. काल जी दुःखद बातमी कानावर पडली, विश्वासच बसत नाही आहे. आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातात दुःखद निधन झालं. ज्या घराण्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणाचे सूत्र बदलतात, ज्या पवार घराण्याच्या निर्णयांनी महाराष्ट्राची दिशा बदलते, त्या तेजस्वी घराण्यातील एक अतिशय हुशार, निर्भय आणि रोखठोक असं व्यक्तिमत्व आज आपल्या या महाराष्ट्राच्या राजकारणातून गेलं. खूप दुःख होतंय सांगताना. काश असं वाटतंय की कोणी जादूची छडी फिरवावी, चमत्कार व्हावा आणि अजितदादा आपल्यात परत यावे. काश असं व्हावं की कोणीतरी जादूची छडी फिरवावी आणि चमत्कार व्हावा की दुपारी टीव्हीवरती लाईव्ह अजितदादा पत्रकार परिषद घेताना दिसावे. खरंच हा महाराष्ट्र अजित पवार या व्यक्तिमत्वाला कधीही विसरू शकणार नाही. आणि अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्यासोबत विमान अपघातात जे काही त्यांचे सहकारी यांचंसुद्धा निधन झालं आहे, त्यांनासुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.